हा माझा खऱ्या अर्थानं अशोक पवारांना सवाल आहे. पवार साहेब आणि अजितदादा नुसतं मला चेअरमॅनी मान खाली घालायला लागली. पवार साहेबांना शिंदे साहेबांकडे पा-, अशोक पवार कर्ज मागणीसाठी घेऊन गेले. पंचवीस वर्षाचे मी सुद्धा संचालकाचा त्या साक्षीदार आहे. मला सुद्धा लाज वाटली खाली की ह्या साखर कारखान्याला कर्ज मागायला पवार साहेबांना न्यावं लागतंय. असं नाही वाटत आपण पत्रकार म्हणून सगळ्यांना. पंचवीस वर्षे एक हाती सत्ता देत असताना ज्या साहेबांच्या आशीर्वादाने हा कारखाना चाललाय, साहेबांना सुद्धा म्हणजे मला साहेब मी सुद्धा साहेबांना भेटल्यावर सांगणार आहे, साहेब कर्ज मागणीला तुम्ही जाण्यापेक्षा त्याला चांगला कारखाना चालवायला सांगायला जायला पाहिजे होता. आज हाय मोकलून माणसं रडतायत, ट्रॅक्टरवाला रडतोय, टोळीवाला रडतोय, उसावाला रडतोय. लोकांची व्यवस्था होणारच आहे. अनेक काही अनेक कारखाने झाल्यात. घोडगंगा पाय बाजार देतो सत्तावीसशे सव्वीसशे, बाकीचे गुऱ्हाळावाला बत्तीसशे रुपये बाजार देतो. या स्पर्धेत आपण येणार कधी? आणि मग खाजगी साखर कारखान्याला तुम्ही मात्र समर्थ आहे, त्याच्यावर तुमची निष्ठा राहिली आणि सहकार मात्र त्याच्यावर तुमची, तुम्ही काय केलं नेमकं? सहकाराची गद्दारी आहे तुमची आणि खाजगीवर तुमची निष्ठा आहे. असं वाटत नाही का आपल्याला? खाजगी साखर कारखान्यावर तुमची निष्ठा आणि घोडगंगा सहकारी साखर कारखान्यावर तुमची गद्दारी. कोणी चालवायचा हा साखर कारखाना?